कोणाची हवा आहे बरं?
हाँ?
हवा कोणाची?
हवा तो आप बता नहीं सकते साहब, हवा तो आप जैसा है, जिधर बम उधर हम, ऐसा है साहब. आजकल तो और ही ऐसा है ना.
नाही नाही, कुछ तो.
नहीं उनका बोल नहीं सकते अभी.
नाही नाही, काहीतरी ठरवलं असणार आहे, ते तुम्हाला सांगायचं.
नहीं, अभी नहीं सकते. अभी कैसा है, अभी बता ही नहीं सकते. अभी हवा का है चालू, अभी बोल नहीं सकते, मगर लेकिन काम करना चाहिए.
हा.
कोई भी पक्ष का आया तो काम कर, काम करणाराच मत करणार ना.
काम करणाऱ्याला मत करणार.
असं थोडी आहे. काम जो करणार त्यालाच मत करणार ना. कामच नाही व्हायला. आता 10 वर्षाच्या पुढं झालं रोडचा काय विकास नाही, त्याचा काय आहे सांगा. खेड्यातले लोक वाटा सुधारले यार, हे वाट सुधारली नाही, लोक नाव ठेवते ना. कलेक्टर साहेबने बी थोडा याच्यावर घ्यायला पाहिजे. बरोबर बोललो.
विकासावर मत होईल का जातीवर मत होईल?
हा, विकासवर मत, विकासवर, जातीवर नाही.
विकासावर मत
विकास, हा, विकास विकास ज्यांना करायचा त्यालाच करणार.
होईल वाटतं?
आता थोडी जातीचा काय संबंधच येत नाही साहेब, कवच नाही. आमच्या धर्मात तर चुकून बी येत नाही, चुकून बी.
बरं. हे झालं रस्ते. पाहतोय की हे जे मुख्य ठिकाण आहे, इथून मला वाटतं बऱ्यापैकी जे काही हार वगैरे असतात ते इथूनच विक्री होतात. त्यांनी कौल कोणाचा सांगितलं नाही. त्याचं विशेष एक सांगतो मी, बीडचा मतदार खूप हुशार झालाय. म्हणजे तो ऐन वेळेला त्याला काय करायचं तो सांगतो, म्हणजे चर्चा वगैरे तो करत नाही, पण मतदान रूपी जी मतदान आहे त्यातून तो ज्याला आशीर्वाद द्यायचा त्याला देतो.